नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यासाठी आपण महत्त्वाचे असणारं शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पूर्णच्या पूर्ण प्रश्न आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आणि चालू घडामोडी दोन हजार पंचवीस वरती आधारित घेतलेले आहेत. यामध्ये आपण दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महिलांना व बालकांना सायबर गुन्ह्याबाबत माहिती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सायबर सेफ वुमेन या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीसला सुद्धा विचारण्यात आला होता आणि पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. महिलांना व बालकांना सायबर गुन्ह्याबाबत माहिती माहिती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सायबर सेफ वुमेन या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर महाराष्ट्र या सरकारने सायबर सेफ वुमेन या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या आठ स्थानापैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आठ गणपती आहेत महत्त्वाचे, त्यांना अष्टविनायक या नावानं ओळखलं जातं आणि त्यापैकी पाच जे स्थान आहेत हे एकाच जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आणि तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक तीन, तर पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत पहा पाच अष्टविनायक, रायगडमध्ये आहेत दोन आणि अहिल्यानगरमध्ये आहे एक, असे मिळून आठ अष्टविनायक असणार आहेत. यामध्ये पुण्यामध्ये कोणकोणते आहेत पहा, श्री चिंतामणी थेऊरला आहे, श्री मयुरेश्वर मोरगावला आहे, महागणपती रांजणगावला आहे, विघ्नेश्वर ओझरला आहे आणि गिरिजात्मज हे जे आहे हे लेण्याद्रीला आहे. हे असे महत्त्वाचे असणारे पाच पाच गणपती जे आहेत ते अष्टविनायकापैकी पुणे या जिल्ह्यामध्ये पाच आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारताच्या राष्ट्रपतींद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीच्या जाहीरनाम्याबाबत उल्लेख करण्यात आलेला आहे? सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. एल एल बी जे सी ई टी आहे त्यासाठी महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण दोन वेळा हा प्रश्न सी ई टीला विचारण्यात आला होता. संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये भारताच्या राष्ट्रपतींद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीच्या जाहीरनाम्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर अनुच्छेद तीनशे बावन्न मध्ये त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? हा प्रश्न वनरक्षक भरती दोन हजार तेवीस आणि वनरक्षक भरती दोन हजार एकोणवीसला विचारण्यात आला होता. सोबतच हा जो प्रश्न आहे दोन हजार चोवीसला झालेल्या उच्च न्यायालयामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. भारतात खारफुटी वनांचं सर्वात जास्त क्षेत्र हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर पश्चिम बंगाल म्हणजेच वेस्ट बेंगॉल या राज्यामध्ये आपल्या भारतामध्ये खारफुटी वनांचं क्षेत्र जे आहे हे सर्वात जास्त आहे. आणि पश्चिम बंगालची राजधानी कोणती आहे? तर कोलकाता ही जी आहे ही पश्चिम बंगालची राजधानी आहे. यामध्ये महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, केरळची राजधानी तिरुवनंतपुरम आहे किंवा त्रिवेंद्रम, आणि ओडिशाची राजधानी काय आहे हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला सहा वेळापेक्षा जास्त वेळा विचारण्यात आला होता आणि सर्वच्या सर्व वेळा हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. पण आपल्याला या प्रश्नाचा उल्लेख जो आहे हा टी सी एस पॅटर्नमध्ये सुद्धा खूप वेळा करण्यात आलेला आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत किंवा हा ग्रंथ कोणाचा आहे? तर तो आहे ऑप्शन क्रमांक चार, तर पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे आपल्या पहिले पंतप्रधान होते आणि त्यांचा ग्रंथ आहे पहा डिस्कवरी ऑफ इंडिया. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हिमालयाचा खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नद्यांच्या दरम्यान वसलेला आहे? दोन वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्नाचं उत्तर तीन ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. हिमालयाचा खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नद्यांच्या दरम्यान पसरलेला किंवा वसलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर जो कुमाई कुमाऊ हिमालय जो आहे ह्या हिमालयाचा असा भाग आहे जो सतलज आणि काली नद्यांच्या दरम्यान पसरलेला आहे, त्याचं नाव आहे कुमाऊ हिमालय. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जालियनवाला बाग राष्ट्रीय स्मारक अधिनियम डॅश साली मंजूर करण्यात आलेला आहे. यावरती आपल्याला दोन ते तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न काय आहे की जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडलं? तर लक्षात ठेवायचंय तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी घडलेला आहे. आणि जालियनवाला बाग राष्ट्रीय स्मारक अधिनियम जो आहे तो कधीचा आहे? तो एकोणीसशे एक्कावन्न साली तो मंजूर करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक एक. यावरती आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये पहा, सन एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी जालियनवाला बाग हत्याकांड अमृतसर या ठिकाणी मारल्या गेलेल्या आणि जखमी झालेल्यांच्या स्मरणार्थ राष्ट्रीय स्मारक उभारण्याची तरतूद आहे. याशिवाय राष्ट्रीय स्मारकाच्या व्यवस्थापनासाठी कायद्याअंतर्गत ट्रस्टचीही स्थापना करण्यात आलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक.
यानंतरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? सर्वात महत्त्वाचा असणारा हा प्रश्न आहे. जेव्हा एखाद्याला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश जर व्हायचा असेल तर कमीत कमी वयाची अट किती देण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर त्या ठिकाणी वयाची किमान अट देण्यात आलेली नाही. जो क्रायटेरिया कंप्लीट करील त्याला उच्च जे सर्वोच्च न्यायालय आहे त्याचं न्यायाधीश होता येऊ शकतं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विद्युत दिव्यांमध्ये डॅश सारख्या उच्च द्रवणांक असलेल्या धातूचे कुंडल असते. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला विज्ञानावरती विचारण्यात आलेला आहे आणि जो आपल्या घरातील बल्ब असतो, विद्युत दिवा असतो, तर त्यामध्ये एक तार वापरलेली जाते. लक्षात ठेवा, ही तार कोणत्या धातूपासून बनलेली असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, तर टंगस्टन या धातूपासून ती बनलेली तार असते. यामध्ये रिझन काय आहे, तर त्याचा जो द्रवणांक आहे तो सर्वात जास्त असतो, म्हणून टंगस्टन धातूचा वापर केला जातो दिव्यामध्ये ती कुंडल किंवा ती तार लावण्यासाठी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? सर्वात बेसिक असणारा हा प्रश्न आहे आणि आतापर्यंत आपल्याला हा प्रश्न सोळा वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर अठ्ठ्याहत्तर इतकी सदस्य संख्या असते. यामध्ये कोणत्या कोणत्या असतात लक्षात ठेवा. विधानसभा सदस्याद्वारे निवडले जाणारे तीस सदस्य असतात. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून जसं की नगरपालिका, जिल्हा परिषद इत्यादीमधून बावीस सदस्य निवडले जातात. राज्यपाल नियुक्त करत असतात, जे कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवामध्ये असतात, त्यामधील बारा सदस्य हे राज्यपाल नियुक्त करत असतात. शिक्षक मतदारसंघातून सात सदस्य असतात आणि पदवीधर मतदारसंघातून सात सदस्य असतात. असे एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य जे आहेत हे विधान परिषदेच्या सदस्य संख्या असते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, युद्ध व शांतता याविषयी सर्व निर्णय कोणाच्या आदेशानुसार ठरवले जातात? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत हा प्रश्न आपण दोन वेळा कम्युनिटीमध्ये विचारला होता. त्यामध्ये जवळपास साठ टक्के विद्यार्थी अजूनही पंतप्रधान असं नाव घेत आहेत. लक्षात ठेवायचं मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर ऑप्शन क्रमांक एक, जे राष्ट्रपती असतात, तर भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू म्हणजे भारताचे जे राष्ट्रपती आहेत तर यांच्या हातामध्ये किंवा यांच्या आदेशानुसार युद्ध व शांतता याविषयीचे सर्व जे काही निर्णय आहेत हे राष्ट्रपती घेण्याचा अधिकार असतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात सध्या एकूण किती महानगरपालिका आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आतापर्यंत आठ वेळा तरी विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यात सध्या एकूण किती महानगरपालिका आहेत?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन. तर एकोणतीस महानगरपालिका ज्या आहेत हे आपल्या सध्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि जी एकोणतीसावी आहे ती आहे पहा जालन्याची महानगरपालिका, म्हणजेच सर्वात नवीन असणारी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या संगमातून तयार होणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्तापर्यंत सात आठ वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कारण अशा काही महत्त्वाच्या नद्या असतात, तर त्या नद्या आणि त्यांचा संगम ज्यावेळी होतो तर त्या संगमानंतर कोणती नवीन नदी तयार होती यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये लक्षात ठेवा, वर्धा ही पहिली आहे आणि वैनगंगा ही दुसरी नदी आहे. तर या दोन नद्यांच्या संगमातून तर या दोन नद्यांच्या संगमातून तयार होणारी नदी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर प्राणहिता ही जी नदी आहे ही वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांच्या संगमातून तयार होते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, रातांदळेपणा हा जो आजार आहे हा खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. रातांदळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे किंवा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक. तर व्हिटॅमिन ए म्हणजेच जीवनसत्व अ यामुळे होतो पहा, या कमतरतेमुळे होत असतो रातांदळेपणा. आणि हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा आरोग्य विभागासाठी आपल्याला आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी आठ ते नऊ वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. रातांदळेपणा हा आजार ए जीवनसत्व जे आहे याच्या कमतरतेमुळे होत असतो. मग व्हिटॅमिन बी किंवा जीवनसत्व बी जे, ब जे आहे तर याच्या कमतरतेमुळे कोणता, तर बेरी बेरी नावाचा एक आजार आहे तो व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होतो. व्हिटॅमिन सी म्हणजे जीवनसत्व क याच्या अभावी होत असतो पहा स्कर्वी आजार. आणि व्हिटॅमिन डी म्हणजे जीवनसत्व ड तर याच्या कमतरतेमुळे जो आहे तो लहान लेकरांमध्ये होतो पहा मुडदूस आजार. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे डॅश होय. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी व्याकरणावरती आपल्याला हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की त्याला क्रियापद असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याच्यावरती आपण काही महत्त्वाचे नोट्स पाहणार आहोत किंवा पॉइंट्स पाहणार आहोत. तर यामध्ये लक्षात ठेवा, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय आहे? दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. सर्वात महत्त्वाची व्याख्या आहे, व्याख्या समजावून घ्या. दुसरी जी आहे क्रियापद. तर क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. आणि क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थ जो आहे तो पूर्ण होऊ शकत नाही. लक्षात ठेवा, म्हणजे क्रियापद जे आहे हे वाक्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
तिसऱ्या क्रमांकावरती आहे शब्दयोगी अव्यय. जे शब्द नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि त्यांच्या वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखवतात त्यांना शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. यानंतर चौथा घटक जो आहे तो आहे क्रियाविशेषण अव्यय. तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. ही जी क्रिया आहे ही कधी, कुठे, कशी आणि किती वेळा घडली हे दाखवलं जातं क्रियाविशेषण अव्ययाने. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्यातील मोसंबी फळाचे संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला दोन वेळा विचारला होता. सर्वात पहिल्यांदा हा प्रश्न आपल्याला विचारला होता पोलीस भरती अहमदनगर जिल्ह्यासाठी, पण या ठिकाणी नाव बदललेलं आहे, आपण अहिल्यानगर असं घेतलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक, तर श्रीरामपूर हा जो तालुका आहे या तालुक्यामध्ये मोसंबी फळाचं संशोधन केंद्र स्थित आहे. आपल्याला जर जिल्हा विचारला तर जिल्हा सरळ सरळ सांगायचा आहे की अहिल्यानगर हा जिल्हा आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक संख्येने जमाती राहतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत फक्त आणि फक्त आपल्याला तीन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ज्यामध्ये म्हाडा भरतीला सुद्धा हा प्रश्न विचारला होता टी सी एस पॅटर्ननुसार. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानुसार भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त संख्येने जमाती राहतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर ओडिशा या राज्यामध्ये सर्वात जास्त संख्येने जमाती आढळतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तेव्हा त्या संघटनांना डॅश म्हटले जाते. सरळ सरळ आहे की त्याला पक्ष म्हटलं जातं, पण कोणता पक्ष म्हटलं जातं तर त्याला राजकीय पक्ष असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. यामध्ये राजकीय पक्षाची आपण व्याख्या पाहूया. राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांचा सहभाग नोंदवतात त्यावेळी त्या संघटना ज्या असतात त्या राजकीय पक्ष असतात. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असते, तर ती पट्टीचा अर्थ नेमका काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण चालक या पदासाठी घेतलेला आहे, कारण यामध्ये एकोणवीस आणि वीस हे जे दोन प्रश्न आहेत हे आपण पूर्णपणे ड्रायव्हर भरतीसाठी घेतलेले आहेत. रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो की त्या ठिकाणी कोणीही पार्किंग करू नये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ खालीलपैकी कोणते कागदपत्रे असणे आवश्यक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय, तर तुमच्याकडे फिटनेस सर्टिफिकेट, इन्शुरन्स सर्टिफिकेट आणि ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण ड्रायव्हिंग करत असतो त्यावेळेस जो वाहन चालक आहे त्याच्याजवळ हे तीनही कागदपत्र असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर आपल्याला फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा, मराठी नोकरी आणि Naukri Insider या दोन्ही नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे. तर त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.